शंभर या कृती आराखड्यामध्ये कोळगाव डोरली दगडवाडी या गावाचा शू रस्ता दिला खुला करून कोळगाव डोरली दगडवाडी या गावाचा रस्ता खुला करून दिल्यामुळे शेतकऱ्यांनी मानले तहसीलदार नांदे यांचे आभार महसूल विभागामार्फत शंभर दिवसीय कृती आराखडा या कार्यक्रमाचं आयोजन सर्वच तालुक्यांमध्ये करण्यात आले होते यामध्ये रस्ता पालन रस्ता व वहिवाट रस्ता खुला करून देण्याचा जिल्हाधिकारी यांनी आदेश दिला होता त्या आदेशाच्या अनुसरून हदगावच्या तहसीलदार सुरेखा नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी मंडल अधिकारी यांनी कोळगाव दगडवाडी डोरली या गावाला असलेले शू खुली करून दिली त्यामुळं गाव तीन गावचा शू रस्ता खुला करून दिल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदार व महसूल मंडळाचे आभार व्यक्त केले कुर्ती आराखड्यामध्ये हा रस्ता मंजूर झाला आणि सुद्धा आम्ही कोळगाव डोरली आणि दगडवाडी ही आमची डोरली डोरली आणि दगडवाडी शिव आहे तेहतीस फुटाचा रस्ता नऊ वर्षापूर्वी आम्ही केला होता शासनाने आम्हाला पाच लाख रुपये दिले होते याच्यावर ढबर सुद्धा टाकलं होतं पण पुन्हा शासनाने हे काम बंद केल्यामुळे तो रस्ता तसाच राहिला पण एक दोन शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे मी बारा एक दोन हजार पंचवीसला ला अर्ज केला होता आणि प्रशासनाने याची दखल घेऊन या शंभर दिवसाच्या कर्ती आराखड्यात प्रशासनाने तहसीलदार नांदे मॅडमने सर्व मंडळ अधिकारी तिन्ही गटाचे आणि तिन्ही आमचे तलाठी यांनी व पोलीस प्रशासनाने तामसा व हदगाव यांनी आम्हाला सहकार्य करून काल दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी व थोडंफार राहिलेला आत्ता चालू आहे रस्ता हे मी प्रशासनाचे अंतकरणातून कोळगाव डोरली या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी तहसीलदार मॅडम पोलीस स्टेशन तामसा व हातगाव सर्व मी शेतकऱ्यांच्या वतीने मनस्वी धन्यवाद देतो आभार मानतो सत्तर नाही आजपर्यंतच्या इतिहासात सरकार आहे असो शेतकऱ्यांना पक्ष नसतो मी मॅडमला इतका मोठा धन्यवाद असा अंतकरणातून देतो कि तालुक्यातील एकशे सत्तर रस्ते मॅडमनी स्वतःच्या जीवाचं रान करून तिथं स्पॉटला उभं राहून एकशे सत्तर शेतक रस्त्याच्या शेतकऱ्यांचा दळणावळणाचा प्रश्न मार्गी लावला मी आतापर्यंतच्या या इतिहासामध्ये आपल्या हदगाव तालुक्यामध्ये असे तहसीलदार मॅडम आपल्याला ना लाभले नाही याचा फायदा साहेब आम्हाला या रोडवर तीनशे एकर जमीन आहे कोळगाव डोरली आणि दगडवाडी आणि ऐंशी टक्के गाव कोळगाव आमचं हे माळव्याच गाव आहे आता हे रस्ता आमचा खुला झाला म्हणजे आमचा दळणवळण माळवळ हे आमचा ऐंशी टक्के असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना याचा ಶಂಭೆ ಫೈದ